नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
आज निपाणीमध्ये गांधी चौक, निपाणी नगरपालिका तसेच तलाठी व तहसीलदार कार्यालयामध्ये गांधी जयंती मोठ्या उत्साहात साजरा झाला. या सर्व ठिकाणी गांधी जयंतीनिमित्त पुतळ्यास पुष्पहार घालून तसेच काही ठिकाणी फोटो पूजन करण्यात आले. यावेळी गांधी चौक या ठिकाणी सौ सोनल कोठाडिया, निपाणी नगरपालिकेचे नगराध्यक्ष, तसेच आयुक्त गणपती पाटील, सभापती जसराज गिरी, नगरसेवक विलास गाडीवड्डर, नगरसेविका अरुणा मुदकुडे, त्याचप्रमाणे राजेश कोठाडिया कदम, तसेच नगरपालिकेचे पदाधिकारी, कर्मचारी, त्याचप्रमाणे गांधी चौक रिक्षा स्टॉपचे सदस्य, तसेच अंगणवाडी शिक्षिका, सहाय्यिका, तसेच नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे FDA Ajit Gaikwad, FDA Santosh Pujari, SDA Abhishek Kumbhar उपस्थित होते. त्याचप्रमाणे तहसीलदार कार्यालय येथे अजित गायकवाड, FDA Santosh Pujari, FDC Abhishek Kumbhar, SDA Ashok Talati, Prashant Pujari SDA, Ajit Devarshi operator, याचप्रमाणे सर्व कर्मचारी बहुसंख्येने या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनल लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.